मराठा आरक्षणात बाधा आणली असेल तर राजकीय संन्यास घेईन, जरांगेंचे माझ्यावर विशेष प्रेम म्हणत फडणवीसांचा पलटवार. संभाजी भिडेसारखी माणसे प्रतिक्रिया देण्याच्या लायकीची आहेत का? हल्ली कसे प्रश्न विचारता, sharad pawar यांनी आवळला संतप्त सूर. मोठ्या नेत्यांनी सांभाळून बोलावे, devendra fadanvis पहिल्यांदाच संतापले, सेनेच्या रामदास कदमांना सुनावले खडे बोल. मनमाडला रक्षाबंधन सणासाठी बाजारपेठेत खरेदीचा उत्साह, मुख्यमंत्र्यांना बहिणींनी राख्या पाठवल्याची चर्चा. मुलींनी मोदींना बांधली आईच्या फोटोची राखी, राहुल यांनी शेअर केला प्रियंका यांचा फोटो, प्रियंका म्हणाल्या भाऊ बहीण संघर्षात भागीदार. जंगलात दबा धरून बसलेल्या वाघाचा गुराख्यावर हल्ला, चंद्रपूरच्या मूल तालुक्यातील घटना. कर्नाटक सीएम राज्यपालांच्या विरोधात हायकोर्टात, जमीन घोटाळ्याचा खटला चालवण्यास राज्यपालांची मंजुरी. डोंबिवलीच्या शिक्षण सम्राटाचा मृत्यू की हत्या, दुसऱ्या पत्नीने उपचारात विलंब केल्याचा मुलाचा आरोप. शेअर मार्केटमध्ये आज तेजी, सेन्सेक्स 200हून अधिक अंकांनी वाढला, 80,650च्या पातळीवर व्यवहार. कोलकाता रेप मर्डर केस, पीडितेच्या डायरीची अनेक पाने गायब, दिल्लीतील रस्त्यावर रुग्णांवर डॉक्टर करणार उपचार, आज संपाचा 8वा दिवस. डॉक्टरच्या हत्येच्या आधीच्या डायरीतील पाने गायब, पीडितेची आई म्हणाली केंद्रीय अन्वेषण ब्युरोने डायरीची चौकशी करावी. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपई सोरेन यांचे भाजपचे प्रवेशाचे संकेत. महाडच्या सावित्री नदीत बुडून 3 जणांचा मृत्यू, मृतांमध्ये 2 सख्खे भाऊ, पाय घसरल्याने घडली घटना. कोलकाता बलात्कार हत्या प्रकरण, सर्वोच्च न्यायालयाने स्वतः घेतली दखल, सीजेआय यांच्या खंडपीठात 20 ऑगस्टला सुनावणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार, मुख्यमंत्री eknath shinde यांचे साताऱ्यात महिलांना ग्वाही.
विनेश फोगटने निवृत्तीतून परतण्याचे संकेत दिले. म्हणाले, कुस्ती सोडण्यावर आत्ताच काही सांगू शकत नाही. काल रोड शो नंतर तब्येत बिघडली. डेहराडून ISBT येथे बसमध्ये अल्पवयीन मुलीवर गँगरेप. 4 दिवसांनी FIR. 3 बस चालक, 1 कंडक्टर आणि 1 कॅशियरला अटक. पूजा साहित्य विक्रेत्या तरुणावर चाकूने हल्ला. दिवाळीत झालेल्या जुन्या वादावरून पुन्हा भांडण लागले आणि तोंड दाबून केला वार. सायबर चोरट्यांकडून 2 महिलांची 14 लाखांची फसवणूक. शेअर मार्केट आणि टास्कचे दिले होते आमिष. कोथरूड व वारजे भागातील घटना. मराठा आरक्षण देण्यात फडणवीसांची मोलाची भूमिका, त्यांचा विरोध आहे असे म्हणणे चुकीचे. मुख्यमंत्री शिंदे यांचे जरांगेंच्या आरोपाला प्रत्युत्तर. devendra fadanvis यांच्यावर पश्चातापाची करण्याची वेळ. जरांगेंनी सांगितले 7 कारणे. गैरसमज पसरवला जात असल्याचे आरोप फेटाळला. सुप्रिया सुळे यांचा नाशिकमध्येच मुक्काम, तर अजितदादा मुंबईत. अंधारेंनी ठाकरे तर वाघ आणि लाड यांना बांधली राखी. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांची मोठी घोषणा. राष्ट्रीय जनहित पक्षाच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक लढवणार. राज्य सरकारकडून सरकारी खर्चाने राजकीय प्रचार, थोरातांचा हल्लाबोल. लाडक्या बहिणीचे राजकारण करत असल्याचा आरोप. उद्धव ठाकरेंमुळेच राज यांना बाहेर पडावे लागले, शिंदेंचा गंभीर आरोप. भाजपच्या नादाला लागून खोटं बोलत असल्याचा संजय राऊतांचा पलटवार. काहींचा देशात शरिया लागू करण्याचा प्रयत्न. महाराष्ट्रात लव जिहादद्वारे हिंदूंची संख्या कमी करण्याचा कट, नितेश राणे यांचा आरोप. निवडणुका कितीही पुढे ढकलल्या तरी निकाल बदलणार नाही, हा सरकारचा रडीचा डाव असल्याचा खासदार सुप्रिया सुळे यांचा आरोप. महाराष्ट्राचे मतदान डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता. झारखंड विधानसभेसोबत निवडणुकीचे संकेत. नोव्हेंबरमध्ये लागू शकते राष्ट्रपती राजवट. विधानसभेच्या 5 जागा लढवणार. पुण्यातील शिवसंग्रामच्या कार्यकारिणी बैठकीत डॉक्टर ज्योती मेटे यांची घोषणा. रक्षाबंधनासाठी सायकलवरून साताऱ्याला बहिणीकडे निघालेल्या भावावर काळाचा घाला, दुर्दैवी मृत्यू. पाकिस्तान बांगलादेश यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्याच्या ठिकाणात बदल. आता दुसरी कसोटी कराचीऐवजी रावलपिंडीत होणार.
लग्नास नकार दिल्याचा राग मनात, तरुणीवर ॲसिड टाकण्याची तरुणाकडून धमकी, तर दुसऱ्या घटनेत चाकू दाखवत तरुणीला मारहाण. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात मोठ्या राजकीय घडामोडी, जनतेने तयार राहावे. बीजेपीने पवारांना काळे झेंडे दाखवल्यानंतर आंबेडकरांचे सूतोवाच. काळे झेंडे दाखवणे हा अजित पवारांचा अपमान, यामध्ये कोणता पुरुषार्थ? भाजपचे समर्थन आहे का? मिटकरींचा थेट फडणवीसांवर प्रहार. पंतप्रधानपदी राहुल गांधी यांचे नाव घोषित केले असते तर लोकसभेत जास्त जागा निवडून आल्या असत्या, खासदार sanjay raut यांचा दावा. भाजप मनावर दगड ठेवून महायुती, युतीची गरज भाजपला नाही, भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्या तोंडी युती तोडण्याची भाषा. दादांच्या मनात काय आहे मला माहिती नाही, अजित दादांच्या बारामतीत न लढण्याच्या विधानावर पवारांची प्रतिक्रिया, पीएम मोदींनाही हाणला टोला. सावधान, बाजारात आलाय सिमेंटचा लसूण, अकोल्यात फेरीवाल्यांकडून महिलेची फसवणूक आणि चाकूने कापला निघाले सिमेंट. उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाचा मोह सुटेना, अधिकारी म्हणतात परत या. ठाकरेंच्या विधानाचा अर्थ काय? काँग्रेस sharad pawar यांना टेन्शन. मुंबईत काँग्रेसला जबर झटका, झिशान सिद्दीकी एनसीपी मध्ये जाणार असल्याची चर्चा, राष्ट्रवादी काँग्रेससाठी बाईक रॅली.